आज तेच पोलीस स्टेशनच्या एका हातीमध्ये आक्षेपार्ह पोस्ट केली होती त्यामध्ये दोन गटामध्ये निर्माण होण्याचा संभव होता अशा जातीय पोस्ट करणाऱ्या फेसबुकवरील आरोपी नामे सचिन सदाशिव मनेरी याच पोलिसांनी ताकताक ताब्यात घेतलेल्या आहे त्याचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती दोन गटामध्ये जातीय तेड निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे तसेच आय टी ॲक्टप्रमाणे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मी आपल्या माध्यमातून परत लोकांना आवाहन करतो की अशा प्रकारच्या कोणत्याही पोस्ट कमेंट करू नये जेणेकरून दोन समाजामध्ये जातीय तेड निर्माण होऊन एक सामाजिक वातावरण खराब होईल अशा प्रकारच्या कोणत्याही पोस्ट कमेंट आसे ले आवान करू नये असे मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो